शाळेचा शाळेमध्ये मॅडमने हळदी कुंकाचा कार्यक्रम ठेवला आहे. सगळ्या महिला आमच्या शेती करणाऱ्या या सगळ्या येऊन आलेल्या आहेत हा हळदी कुंकाच्या कार्यक्रमाला. त्या निमित्ताने शाळेमध्ये बी आनंद नगरी भरलेली आहे, ती पण पाहण्यात आली आहे सगळ्याच्या. आणि हळदी कुंकाचा कार्यक्रम चांगला ठेवला आहे मॅडमने आणि दरवर्षी ठेवत आहेत मॅडम कार्यक्रम. आणि सगळ्याला बघण्यात येते, बोलण्यात येते, भेटीगाठी होत्यात अशा निमित्ताने हळदी कुंकाच्या.
तर मॅडमचं मॅडम
हा.
बोलू.
बोला.
जिल्हा परिषद प्राथमिक शाळा रामगव्हाण येथे हळदी कुंकाचा कार्यक्रमाच्या निमित्तानं सगळ्या महिलांना बोलवण्याचा उद्देश एवढाच आहे की त्या कधी शाळेत येत नाही, या निमित्तानं आवर्जून येतात. त्यांना आपले मुलं ज्या शाळेत शिकतात त्या मॅडमला भेटून आणि तसेच आपल्या मुलांची प्रगती ऐकण्याकरता ऐकल्यावर त्यांना समाधानही वाटतं आणि आपण शाळेत आलो एक वेगळाच आनंदही त्यांना भेटतो. तसेच या आज हळदी कुंकाच्या कार्यक्रमासोबत आनंदनगरीचं आयोजन केलं, त्यामुळे त्यांना आपल्या मुलांचं कौतुक सुद्धा पाहण्यात येत आहे. आणि आनंदनगरीच्या आयोजनाच्या मागचा हेतू मुलांना शालेय शिक्षणाचा व्यवहार ज्ञानात यशस्वीपणे उपयोग करता यावा यासाठी हे दोन्ही कार्यक्रम आम्ही आमच्या शाळेत आयोजित केलेत आणि सर्व विद्यार्थी, पालक आणि गावकऱ्यांच्या सहकार्याने हे चांगले संपन्न झाले.
धन्यवाद.
नाव घ्या उखाण्यामध्ये एखादं चांगलंस.
शेळगावच्या ग्राउंडवर मुले खेळतात गेम, शेळगावच्या ग्राउंडवर मुले खेळतात गेम. ज्ञानेश्वर पाटला नाव विचारलं, what is your name?
वा.
Thank you.
धन्यवाद.
तुम्ही घ्या ना मॅडम.
मी आत्मीय क्षणी शब्दांना अर्थ यावा, पाखराला फांदीचा, फांदीला पाखराचा आधार मिळावा, ओठांनी आवर्जून सूर्यकांतरावांचं नाव नाव घ्यावं, ते ऐकून थोरा मोठ्यांनी तोंड भरून आशीर्वाद द्यावं, लहानांनी भरभरून प्रेम द्यावं.